नमस्कार मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वांनी ऐकलं की स्वामींनी सांगितले मुक्या प्राण्यांवर प्रेम करा, त्यांना जीव लावा. आणि आता पुढे स्वामी ज्या घनदाट वृक्षछायेत बसले होते ती वृक्षछाया हिमालयातल्या काही हरणांची बागडण्याची आणि रात्री मुक्कामाची जागा होती. शिकाऱ्यांनी स्वामींची मनापासून क्षमा मागून आल्या पावली मागे परतल्यावर स्वामींच्या जवळ जी हरणे भीतीने बसली होती त्यातली एक हरिणी अचानक उठली आणि आपल्या पिल्लाचा शोध घेऊ लागली. कारण शिकारी मागे लागले तेव्हा तिची आणि तिच्या बछड्यांची चुकामुक झाली होती. हरिणीचे व्याकुळ डोळे पिल्लाचा शोध घेऊ लागली. ती हरिणी स्वामींकडे सतत पाहू लागली. तिला वाटले की आपले पिल्लू शिकाऱ्यांच्या बंदुकीला बळी तर पडले नाही ना? त्या हरिणीचा सहचरसुद्धा आपल्या पिल्लांचा शोध घेत होता. पिल्लू न सापडल्यामुळे तो हरिणसुद्धा व्याकुळ झाला होता. दोघेही स्वामींच्या चरणांना आपला माथा लावून जणू विनवू लागली की स्वामी, आमचा प्राणप्रिय बछडा आम्हाला परत मिळवून द्या. स्वामींनी त्या दोन्ही हरणांकडे पाहिले, त्यांच्या मस्तकावर हात ठेवला आणि म्हटले, तुम्ही दोघेही अगोदरच्या जन्मात पती पत्नी होता. तुम्ही खूप पुण्य जमा केले होते, परंतु अनावधानाने तुम्ही एका संत पुरुषाला त्रास दिलात, म्हणून तुम्हाला हा पशुजन्म मिळाला. तुमचे पुण्य बलवत्तर म्हणून तुमची माझी भेट झाली. काळजी करू नका, ते बघा तुमचे पिल्लू बागडत इकडेच येत आहे. स्वामींनी आपल्या या दोन भक्तांना अभय दिले होते, त्यांचे पिल्लू परत मिळवून दिले होते. स्वामींच्या कृपेने त्यांचा वाचा प्राप्त झाली. त्यांना आपले पूर्वजन्म आठवले. त्यांच्या लक्षात आले की कित्येक जन्म आपण स्वामींच्या अवतार कार्यात सामील झालेलो आहोत. स्वामींनी त्यांना आशीर्वाद दिला, पुढल्या जन्मात तुम्ही माणूस म्हणून जन्माला याल तेव्हा आपली भेट अक्कलकोटला होईल. स्वामींनी हरणांना आशीर्वाद दिला आणि ते पुढल्या मुक्कामाला निघाले. मुक्या प्राण्यांना सुद्धा स्वामींच्या अवतार कार्याची जाणीव झाली होती. रानावनात बागडणाऱ्या पशुपक्ष्यांना सुद्धा स्वामींचा वेध लागला होता. आपला एकमेव प्राणदाता म्हणजे फक्त स्वामी समर्थ ह्याची खूणगाठ त्यांनी बांधून ठेवली होती. शिकारी मागे लागल्यावर आपले प्राण फक्त स्वामीच वाचवू शकतात ही खात्री हरणांना वाटली. तुम्हाला एकच सांगते, स्वामींच्या सहवासाची ओढ फक्त त्याच जीवांना लागते जे पूर्वजन्मींपासून स्वामींचे भक्त असतात. स्वामी भक्ती ही खरे तर जन्माजन्माची कहाणी आहे. त्यांच्या मुखात दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र घुमतो तेच स्वामी भक्तीत अग्रेसर असतात. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, हा संकेत लक्षात ठेवा.
स्वामींच्या अद्भुत लीला हिमालयभर पसरल्या होत्या. हिमालयात ज्या अनेक प्राचीन गुहा होत्या त्यात अनेक योगी सिद्धपुरुष एकांतात आपली तपसाधना करीत होते. काहींनी स्वामींच्या या अद्भुत लीला डोळ्यांनी पाहिल्या आणि त्यांच्या लगेच लक्षात आले की स्वामी समर्थ हे केवळ सिद्ध योगी पुरुष नाहीत, तर ते साक्षात दत्तात्रेयांचे अवतार आहेत. खूप वेळेला त्यांनी एक दृश्य पुन्हा पुन्हा अनुभवले की दत्तगुरू आणि स्वामी समर्थ एकत्र बसून गूढ आध्यात्मिक चर्चा करायचे. साक्षात श्री शिवशंकर नंदीवर बसून स्वामींना भेटायला यायचे. म्हणून या सिद्धयोगी पुरुषांनी स्वामींची यथाविधी पूजा केली. त्यांना सुंदर ताजी फळे अर्पण केली. त्यांच्या चरणांवर आपले डोके ठेवून त्यांचे आशीर्वाद घेतले. स्वामी त्यांच्यावर प्रसन्न झाले. कैवल्य साक्षात्कार मार्ग त्यांनी ह्या साधक भक्तांना खुला करून दिला. योगविद्या शिकवल्या. हे चालू असताना अचानक त्या पवित्र स्थळी दोन व्याघ्र आले आणि त्यांनी स्वामींवर हल्ला केला. भोवती जमलेले ते सिद्धयोगी एकदम घाबरले. स्वामींनी त्यांना अभय देत, घाबरू नका, मी आहे ना, असे म्हणत स्वामींनी व्याघ्रांचे मस्तक धरले. स्वामींचे दोन्ही हात त्या दोन व्याघ्रांवर पडले आणि त्या क्षणी काय झाले तर दोन तेजस्वी गंधर्व प्रगट झाले. इंद्राच्या शापाने ते व्याघ्राचे जीवन कंठित होते. इंद्राने त्यांना उशाप दिला होता की स्वामी समर्थांचा हात तुमच्या मस्तकावर पडल्यावर तुम्ही शापमुक्त व्हाल. तसेच घडले. ते दोन गंधर्व स्वामींच्या चरणांवर कोसळले. त्यांनी आपल्या अश्रूंनी स्वामींचे चरण धुतले. स्वामींनी गंधर्वांना जवळ घेतले आणि म्हटले, तुम्ही आता स्वर्गलोकी जाऊ नका, असेच दक्षिणेकडे चालत राहा. अक्कलकोटला आपली पुन्हा भेट होईल, तेव्हा तुमचे कल्याण होईल. मंडळी, स्वामी समर्थांचे संपूर्ण आयुष्य विविध प्रकारच्या अद्भुत चमत्कारांनी गच्च भरलेले आहे. खरे तर स्वामींचे वागणे अत्यंत सरळ होते, प्रेमाने भारलेले होते. स्वामींना प्रेमळ भक्त फार आवडतात ह्याची ती खूण होती. त्यांना प्राण अर्पण करणारा भक्त स्वामींना अत्यंत प्रिय होता. संवाद साधण्यासाठी भाषेची गरज लागायची नाही. मुकी हरणे डोळ्यात कारुण्य आणून मुक्यानेच संवाद साधायची. ह्याचा अर्थ असा की भक्ताचे डोळे खरे बोलतात, डोळ्यातले भाव भक्ती प्रगट करतात. स्वामींनी आपल्या कुठल्याच भक्ताला कधी दूर केले नाही. माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, तुम्हाला मी एकच सांगते की अखंड स्वामी स्मरणाला पर्याय नाही. त्यांचा षडाक्षरी मंत्र आपल्याला या मर्त्य फसव्या प्रपंचातून तारून नेतो. फक्त एकच जप करायचा, तो म्हणजे श्री स्वामी समर्थ.
मंडळी, ही कथा तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा. यानंतरची कथा आपण पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.